झालं का जेवण? काय बनवायला लागलीस?
पोळे करायले वा.
वरडाय काय होतं का एवढं? नीट सांग की मग.
भाजीला काय आणलं का? बाजार करायला काय होतं हो तुम्हाला?
मग पैसे नसेल काय करू मी?
खावा आता पोळे.
मग खातो ना, पवे आणलेत ना मग सकाळी जाऊन.
सकाळी जाऊन.
मग खावं लागते ना काय ना काय. आणि थोडं थोडं नाही का काय ही दुसरी भाजी काय?
हाय राताची खावा शिळी.
मग खातो ना ती पण.
खावा.
पवे बनव.
बनवायली की.
बनव मग.
खावा की तवा शिळी भाजी. पोळ्याचीच वाट बघत बसता.
हो, मग ती ती संगत खातो ना, पुन्हा डबल अजून हे करू का?
हा.
आणि एक नंबर बनवू पोहे, बरं का? एक नंबर बनवायचे.
नाही, एक नंबर मला येत नाही तर.
हा. चांगले काय करायचे, भिजू द्यायची लय लय वेळ आणि पुन्हा कांदा ते तळू द्यायचा नंबर एक.
हा.
हा, आणि मिरच्या बिरच्या नंबर एक घालायचा, पेस्ट मीठ बीटचा नंबर एक घालायला पाहिजे.
बरोबर आहे एकदा.
पण मला येत नाही का?
हो.
तुला येते ना?
सांगायला की तुम्ही.
तुला मम्मीने शिकवलं असेल ना तुझ्या?
असं असं कर म्हणून.
हा, तसं येतात ना तुला?
आ?
तू आधीच हुशार आहेस ना.
हुशार आहे.
लय भूक लागली बघ. 10 वाजले तरी नाही बनवली तू, का नाही?
आणून द्यायचं काम असते की मग.
मग मला दिलते ना आणून ठेवले होते, तू घेतली तिथं बाहेर होती पाणी.
पाणी कोण भरावं?
हा?
पाण्याचं आहे का एक थेंब तर?
पाणी भरलं.
तुम्ही गेला गावात, पाणी भरलं की तेवढं.
पाणी भरलं होय.
पाणी भरलं आहे तर लागते पाणी.
होय, पागल आहेस रे. नीट बोलत जा ना जरा.
काय? मी भरलेलंच की मग.
पाणी मग दुसऱ्याच्या बाहेर आणत का बळीत? आयत लागते, आयत द्यावं लागते नवऱ्याला पाणी. IT मध्ये उतरून द्यायचे असते नवऱ्याला आयतं पाणी, म्हणजे चांगलं वाटतं त्याला.
काय चांगलं वाटतंय?
वाटतंय बायको किती माया करायला लागली आपली, का नाही? हा.
गवसा बरं करू द्या मला काम धंदा.
मग कर लवकर, मला लागली भूक.
बायको माया करते बाया करते.
कर लवकर, मला लागली भूक.
चुल बी आता पेटते का नाही की उन्हाची?
पेटते, मी पेटू लागतो का तुला?
पेटवा मग या.
डबलं कुठं आहे?
धरा.
तुला चूल पोट पेटवा एवढं अवघड मार मार.
पाडलं का ते?
बरं आहे का? तू शिवी दिलीस काय की मला? काहीतरी बोललीस मला.
काय बोललंय?
काहीतरी म्हणलीस काय की मला?
कागद लावा.
अगं मी ही आहे गडी असून एका मिनिटात चिटी तू. तुझ्या कारपारानं पडलो का नाही मी?
पाणी फेकून येते.
10 लागलं तुला पण?
होय माय.
कोणा कशाला लागलं? दे आता म्हणून मला शिवी दे. तुमच्या ह्यानं लागलं म्हणा कारपारानं.
तुमच्यामुळेच लागलं.
हा, तुमच्यामुळेच लागलं.
तिथलं गायब टमाटर कापाय.
कुठं आहे?
हे द्यायचं का?
द्या.
बघ पिटली एका ह्याच्यात. तुला पिटती का तुला इतक्या वेळ? हा
ठीक आहे.
10 वाजून गेले तर स्वयंपाकाचा पत्ता नाही.
कढई ठेवा, कढई ठेवा वरी.
लवकर बनवायचं असतं का 8 वाजता स्वयंपाक?
आणून द्यायचं काम असतं की तुम्ही बी उपाशी, मी बी उपाशी. लवकर आणून दिल्या बनवली नसते का?
मग लवकर आणून तुला येतो. दोन्हीकडे पाणी भरत होतीस, बघितलं नाही? मी तर पिशवी आणून ठेवली होती पोह्याची.
हा
देवाला नारळ फोडले 2.
लाकडं घाला आधी.
म्हणजे साक्षी आमची चांगली राहते, माझी साक्षी, म्हणून 2 नारळ फोडून आलो देवाला.
हा मी काय खराब आहे का मग?
होय.
चांगली चांगली नाही तर,
नाही अरे तुझ्या मग त्याच्यामुळेच मी फोडलेत ग नारळ.
चांगले नाही तर खराब आहे मी
चांगले
मग.
चांगले आहेत शेंगदाणे.
हा. खाऊ नका पोह्याला केले तर.
अरे बाई, नाही का? अगं माय दूध लय लागायला बघ मला. लवकर बनव, लवकर बनव, लवकर बनव, लय भूक लागली.
आम्हाला कसं होत असेल कोणी लवकर बनव. मिशन फिशन आहे काय हाताला?
बनव. दूध लय लागायला. आता गॅस बनव, आता गॅस बनव आणू.
पाय काढा.
कामाचे पैसे आले का? गॅस बनव आणू.
कधी येतात कामाचे पैसे तुमचे? हम्म?
घर कसं तरी चलितोय की बाई घेतो म्हणतोय ना, तर त्याच्यात नाही सुख समाधान राहायचं. मला असं इथं बोलायचं का नाही? हा काय नाही, बनव लवकर
हम्म. आता बनवायले की मी काय बसले का?
बनव मग. पहिले हा कसे बनवायचे असते तर?
ते दोन्ही बी डबे द्या.
हा हा एक नंबर झाले पाहिजे टेस्ट, एक नंबर बरं का? खाल्ल्या खाल्ल्या वाटलं पाहिजे. आ हा हा
काय
एक नंबर बनवायचे. हा
हो
बनव बरं, कसले बनवतेस बघतो मी पण. तू आता पहिल्यांदा पहिले बनवायच ना, कसले येते तुला बघतो. आणि पुन्हा उद्या तुमच्या पुढच्या बारीश मी तुला बनवून दाखवतो पोहे कसे बनवावे लागते ते.
बर, आताच बनवून दाखवा की मग.
आता नाही, पुन्हा तुझी आधी बघतो ना कसली लागते ती. आणि तुझी जर फेल लागले पण मी बनवून दाखवतो पुन्हा कसे बनवायचे असते मी सांगतो पुन्हा.
हा
हा टाक तापलं तेल,
नाही तापलं अजून. बघा बघा, ओढायली का?
बघ तापलं.
थोडे साहित्य पार करू नका, पुन्हा खायचेच की.
आग पडली माझ्या पोटात, लवकर बनव.
बनवायला की तापू तर जातील. आग पडायली मग, आग पडायली तर ही खावा की शेळी भाजी आहे.
मग खातो ना शिळी बी भाजी खातो ना, मला खावं लागेल ना. ती काय वाटोळं करायची का? फेकून बिकून द्यायची नाही वाटोळ, मी खातो. कधी तसं करायचं नाही.
हं.
शिळी सुद्धा भाजी खाऊन टाकायची.
बर बर.
अगं नसली तुला खावा वाटते तर माझी मी खातो. हे काम करते का त्याला कळत असते.
काय हो?
भाजी फेकून द्यायची ती भाजी बिजी फेकून द्यायची आहे.
मी काम करत नाही. मग
मग भाजी काय फेकून द्यायची? शिळी बी खायची, भाकरी खायची. लवकर बनव, मी येतो. हा, बाहेर जातो.
कुठं जायला? का?
हो, जातो. लवकर मग बनवलं की मला हाक मार. हा हा का?
बर. या इकडे झाले.
झाले का? कुठं झालेत का?
हे काय झाले? ते लाकड ये उडण कढई.
मनाची भूक लागली. हा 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 हा, नंबर एक वास यायलाय.
नंबर काय वा?
हा, तुला बी येतात ना बाई बनवाय नंबर एक. हा हा हा, एक नंबर बनवी.
एक नंबर.
तूच एक नंबर आहेस तर पहिले का नाही नंबर एक होणार का नाही?
बस का मीठ, बस का मीठ एवढं?
तुझ्या तुझ्या मनाने टाक. पुन्हा खरंच झालं की मला आज बोल.
तुम्हाला कळतंय की याच्यामधलं?
मला नाही काय कळत.
आ?
मला नाही कळत. हे काय शेंगदाणे?
शेंगदाणे.
आहा. आता लय भूक लागली मला. आता वासानं तर लय भूक लागली.
हा.
हा, लय वासन भूक लागली. आहा, तू पण भारी बनवतीस ना काय? हा हा,
दिसणार का मग भारी कसले आहे तर?
नीट बोलायचं का चांगलं मायानं बोलतोय मी तर मला जेव्हा तेव्हा तशी का बोलतीस? तुला लय तर सांगितलंय, तुझ्या पप्पाचे नाव सांगत नाही मी, मम्मीला नाव नाही सांगितलं आतापर्यंत.
हा.
मग सांगितलं तुला कळत.
मी चांगले आहे म्हणून सांगत नाही का ना.
हा, माया येते म्हणून सांगत नाही. काय चांगली माझ्या सारखंच वापस बोलतीस, तरी पण जाऊ द्या म्हणतोय.
टाक पोहे.
हळद.
हळद टाका लागते का?
मग नसती का?
मला फक्त भूक लागली, मला काही सुधरान झालंय. एकच नंबर झाली बघ आता. आ हा हा. हा हा हा, एकच नंबर झाली ना. हा, झाले का?
आ पोळण की. दम नाही का?
हा, अरे भूक लागली साक्षी.
मीठ आहे का बघा खाऊन.
पोळाली ती.
आता कसं खाल्ला तुम्ही? खावा की एकदा.
एकच नंबर.
मीठ आहे का?
एकच नंबर.
हो का?
मला आता काय करा नाही, भूक लय लागली. एक नंबर झाली.
टाकाय हो सांगा.
हा.
टाकाय मीठ वरून.
नको नको टाकू.
जाळ काढा बाहेर आता. करतो.
आ, लय गरमी व्हायली. आ हा हा, पाणी कुठं आहे? तुला प्यायचं पाणी?
नको.
नाही काय?
घ्या, प्लेट देते.
घेऊ? तुला घेऊ का?
हो, घ्या की. मी तुमचं तोंड बघत बसू का मग? आ?
हा. लवकर दे, लवकर दे, लवकर दे, लवकर.
आता.
हा, लय आग पडली बा. हा, नंबर झाली बा. एक नंबर दिसायच नाही का नाही?
हा.
एक नंबर दिसाय. हा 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 हा.
कांदा कापू का?
हम्म, एक नंबर येते बनवायला. या मित्रांनो, जेवाय. साक्षीने नंबर एक पोहे बनवले.